श्री स्वामी समर्थ.
हा, तापडिया बोला, प्रमेलाताई बोला. हा.
आता आता जे शेवटचं वाक्य तुम्ही बोलले की जिवंतपणीच आत्मस्थिती प्राप्त करणं आवश्यक आहे.
हो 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 हो.
आम्हाला आत्मस्थितीत राहून सर्वत्र वासुदेवाची दृष्टी प्रदान करा.
बस बस बस, तेच आहे जीवनाचं खरं ध्येय, तेच आहे. आणि ते तुम्ही ओळखलंय आणि ते गुरुकृपेने ते नक्कीच सिद्ध होईल अगदी. हा, आशीर्वाद. Shri Swami Samarth. आशीर्वाद, आशीर्वाद.
तेच साध्य करायचं.
हो हो बरोबर. <laughs> अगदी साध्य होणारच ते. अहो भक्ती, तुम्ही जेव्हा भक्ती करता ना त्याच्यामध्ये ती आत्म आत्मस्थिती ही आप, म्हणजे आपोआपच येते. आत्मस्थितीशिवाय भक्ती होऊ शकत नाही. जेव्हा आपण भगवंत, जेव्हा आपण स्वामींचं नाम घेतो आणि एकरूप होऊन जातो ना स्वामींशी, तेव्हा त्या एकरूपामध्ये आत्मस्थिती येतेच.
पण
आत्मस्थितीशिवाय एकरूपता नाही. आपण जर प्रकृतीमध्ये राहिलो तर भेदच राहतो. तर भेदातील स्थिती ही आत्मस्थिती आहे आणि आत्मस्थिती ही आपोआपच भक्तीमध्ये येऊन जाते.
रुटीनच्या व्यवहारात जितकं असं अखंड नामस्मरण होत नाही ते, कारण काहीतरी दुसऱ्या कामातच अडकलेला असतो माणूस.
नाही नाही, नामस्मरण करणारं जे काही मधलं जे मधले जे काही हे आहे म्हणजे व्यक्तित्व आहे, ते व्यक्तित्व जे आहे ते कुठे आहे नेमकं, तर ते आपल्या परास्थितीमध्ये आहे. म्हणजे जसं श्वास आहे ना, मला तुम्ही सांगा, असं आजपर्यंत असं कोणी म्हटलंय का की बा मला काम करताना श्वास घेण्याचा वेळ नाही मिळत, असं समजा कोणी म्हटलं तर ते हसेलच लोक. ते म्हणतात अरे श्वास घ्यायला तुला काय करावं लागतं, श्वास तर आपोआप चालू असतो, तुझं काम तू कर, असं म्हणतं की नाही. अगदी त्याच प्रकारे हे नाम आहे. नामाला श्वासात त्याच्याकरताच टाकायचं आहे. आपण चार बाणीत नामसिद्धी म्हणताना आपण काय म्हणतो की श्वासात नामाला टाका, काय, आणि ते मग तो श्वास चालत राहील तर नामही चालत राहील, पण तुमचं काम करण्याचा आणि त्या नाम घेण्याचा काही संबंध राहणार नाही, असं त्याच्यामध्ये सांगितलंय. तर तुम्ही रात्री झोपताना जो श्वास चालू असतो त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्या श्वासात नाम टाकून द्या. मग तुम्ही झोपी जा ना तरी नाम चालू राहील आपोआप. आणि सकाळी उठल्यानंतर थोडं शांत बसा, तुम्हाला नाम ऐकू येईल त्या ठिकाणी. अशी स्थिती एकदा जर तुमची झाली तर तुम्ही कोणतंही काम करत असाल व्यवहारातलं तरी नामस्मरण करण्यामध्ये अडथळा येणार नाही. आलं लक्षात? तर ती साधना करायची त्या पातळीवर आणि ती तुमच्याकडनं नक्की होईल. आशीर्वाद. स्वामी कृपा, स्वामी कृपा.
बोला.
Shri Swami Samarth काका, वैशाली बोलतेय.
हा वैशाली बोल बोल. आताच धनंजय.
हा, खूप छान सांगितलं काका आता तुम्ही. आणि हेच रंगावधूत महाराज पण हेच सांगतायत ना, श्वासे श्वासे दत्त नाम स्मरणात, तर तर त्या पद्धतीनेच अ, सांगितलं.
हो. हो. हा.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कर्तेपणा पण कमी होईल ना माणसाचा.
आपोआपच कमी होतो ना, कारण आपण असं कर्तेपणा घेतो का श्वास घेण्यामध्ये?
हं.
मला सांगा तुम्ही की बा कोणी असं अभिमानाने सांगितलं की अहंकाराने बोललं की मी श्वास घेतो किंवा माझ मी हृदयस्पंदन करतो, अशा या क्रियेमध्ये अहंकार कधी येऊ शकत नाही.
हा हा हा. हं, हं, हं. हं, हं.
या क्रियेमध्ये काय होतं की ही सहजता आहे ना, त्या ठिकाणी ती स्वाभाविकता आहे.
बरोबर.
म्हणजे श्वास घेणं हा काही कोणाचा काही फार मोठा एक पुरुषार्थ नाहीये,
हं, हं, हं. हं. हं, बरोबर आहे.
ती एक सहजते, हा स्वाभाविक सहजतेने होणारी गोष्ट आहे.
म्हणजे ते स्वाभाविक होऊन जाईल ना.
तर तसं नाम सुद्धा तितकीच सहजतेने आणि स्वाभाविक झाली पाहिजे.
हं, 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 हं.
काय आणि मग त्या ठिकाणी त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी जे म्हटलं की पुण्याची गणना कोण करेल, असं जो शब्द, तर त्या शब्दाचाही अर्थ असाच आहे की ज्याची गणनाच आम्ही करत नाही, जे न गणना न करता जे स्वाभाविक आणि सहज होतं, तर त्याच्यामुळे जे काही प्राप्त होणारं पुण्य आहे त्याची सुद्धा गणना कोण करू शकेल.
हं, हं, हं. बरोबर. कोण तरी हां. बरोबर. हं. हं. हं.
म्हणजे अनंत पुण्य मिळेल तुम्हाला असा अर्थ आहे.
कोण करू शकेल. पुण्य मिळेल.
त्यामुळे सहजतेने नाम घ्या, आनंदाने नाम घ्या.
बरोबर.
नाम घेताना पहिल्यांदा जपाची ठीक आहे, जप हातात माळ घेऊन आपण जप जरी करत असलो तरी ती पुढे माळ जर सुटली पाहिजे आणि नाम हे आपोआप राहिलं पाहिजे.
हं, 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 हं.
म्हणून रात्री झोपताना आपण स्वामींचं नाम घ्यायचं आणि ते नाम त्या श्वासात टाकायचं. ते श्वासात एकदा नाम टाकलं की त्याचं, कारण त्याला हे मिळालं नाही, स्थान मिळालं ना त्या नामाला.
हं. स्थान मिळालं. हं, बरोबर.
हा, कारण ते म्हणतात की बाबा भरकटण्याची गरज नाही आहे. काय आता आपल्याला स्थान मिळालेलं आहे आणि हे अखंड आहे.
हं, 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 हं.
माणसाचा श्वास हा पूर्ण जीवनभर असतो असं.
हं. हं. बरोबर, बरोबर.
हा हा ठीक आहे, चला.
छान, चालेल, छान.
हा,
हो चालेल. येत्या सव्वीस तारखेला जगन्नाथपुरी गंगासागर यात्रेला जात आहे. आपले आशीर्वाद पाठीशी असू दे.
खूप छान, खूप छान, खूप छान.
हो.
अगदी आता आता पुरीचे जे शंकराचार्य आपले मरा महाराष्ट्रातले होणार आहेत बरं का, आणि ते आपल्याकडे पण येऊन आपल्या याच्यावर ठिकाणी पण येऊन गेलेले आहेत.
हां, हां. हां.
तर वसईचं वसईचं जे स्वामींचा मठ आहे ना, त्या स्वामींच्या मठ मठामध्ये ते यायचे पुष्कळदा.
बरं. हो.
आणि आता ते चारी चारी मठाचं चारी जे पीठ आहेत ना शंकराचार्य, त्या चारीचंही ते व्यवस्थापन पाहत होते.
बरं. हां.
आता त्यांची नेमणूक जी आहे ते पुरीलाच होणार आहे, पुरी जगन्नाथपुरी.
हं, हं, हं. हो का? अरे वाह!
हां
बरं, बरं, बरं.
नमस्कार. हा बोला काळे साहेब बोला.
हा, ते चातुर्वर्ण्यम मया सृष्ट्वा गुणकर्म विभागशः याच याचंच एक्सप्लेनेशन आजच्या प्रवचनामध्ये आहे.
हो हो अगदी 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 अगदी. काही ते ब्रह्मतत्व म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत ना, ब्रह्मतत्वापासूनच चार वर्ण झाले, तर त्या ठिकाणी तेच सांगतात की माझ्या अंध
हो. हो. आणि ते गुणकर्माच्या आधारे गुणकर्माच्या आधारे झाले. म्हणजे प्रत्येकाने स्वभाव धर्माप्रमाणे जर आचरण केलं तर ते गुणकर्मानुसार आचरण होईल.
हा गुणकर्माच्याच अगदी, आणि ते प्रकृतीमध्येच आहे.
आणि त्या याच्यामध्ये
म्हणजे हे चारही वर्ण जे आहेत ते प्रकृतीचंच अंग आहे.
हम्म.
त्यामुळे जे गुण जे आहेत ते प्रकृतीमध्ये असतात. त्यामुळे ते हे जे तीन गुण आहेत त्या तीन गुणाप्रमाणे वर्ण निर्माण झाले.
हम्म. हम्म.
आणि तिन्ही गुणाचं समन्वय साधणं साधलं तर तुम्हाला समाज जो आहे तो टिकून राहील.
हम्म.
तर तुम्ही तीन गुणामध्ये समन्वय तिन्हीमध्ये, म्हणजे जो काही सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या तिन्हीचा समन्वय व्यक्तीच्या पातळीवर आणि समाजाच्या पातळीवर हा जर तिन्ही गुणाचा समन्वय झाला तर त्याच्यामध्ये एक प्रकारचं संतुलन राहील, अन्यथा संतुलन राहणार नाही.
समन्वय साधला तर काय? हो. हम्म. हम्म. हो.
म्हणजे तुम्ही आता विचार करा की आपला जो दिवस सुरू होतो तर सुरू झाल्यानंतर आपण सत्वगुणाचा पहिल्यांदा अंगीकार करतो काय, आणि त्याच्यानंतर आपला अनुष्ठान हे सगळं झाल्यानंतर आपण रजोगुणाचा हे करतो, अंगीकार करतो आणि आपण क्रिया प्रधानता आपल्यामध्ये येते.
हो. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग जशी संध्याकाळ होते आणि रात्र सुरू होते त्या-, त्याच्यानंतर आपण निद्रा घेण्याकरता तमोगुणाचा स्वीकार करतो.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळे निद्रा ज्यावेळेस पूर्ण होते तेव्हाच सत्वगुण सत्वगुणाचा उद्भव होतो. ज्यावेळेस सत्वगुणाची परिपूर्ती होते तेव्हाच तो त्याला ऊर्जा मिळून तो रजोगुणाचा का अंगीकार करून तो कार्यरत होतो.
बरोबर. हम्म.
आणि कार्य पूर्ण झाल्यानंतर पुन्हा तमोगुणाचा उपयोग करून तो निद्रेमध्ये विश्रांती घेतो.
हम्म.
त्यामुळे हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत ना, या तिन्ही गोष्टीचं परस्परांशी संबंध आहे, समन्वय आहे.
हम्म.
आणि तो समन्वय सिद्ध झाला तर त्या ठिकाणी त्या मनुष्याचंही जीवन संतुलित राहील.
बरोबर आहे. हम्म. हम्म.
तसंच समाजाचंही जीवन संतुलित होण्याकरता या त्रिगुणाचा समन्वय होणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि या त्रिगुणातूनच हे चार वर्ण निर्माण झालेले आहेत.
बरोबर.
हा, हे जर संतुलन बिघडलं म्हणजे समजा जे सत्वगुण प्रधान आहेत ते जर रजोगुण तमोगुण प्रधानताच पूर्ण चोवीस तास जर वापरत असले तर त्या ठिकाणी त्यांचं म्हणजे दिवसभर जर मनुष्य झोपला तर काय होईल, म्हणजे आपण कल्पना करू शकतो काय.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा एखादा आता अलीकडे जे वर्क वर्कहोलिझम झालेलं आहे पूर्ण, की अगदी बारा तास, चौदा तास, सोळा तास हे जे आहे ना, ते हे सुद्धा काही समाजाला हे घातकच आहे एक प्रकारे.
येस. येस.
त्या कुठल्याही गोष्टीला संतुलन त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे आणि समन्वय साधणं आवश्यक आहे. समन्वयानेच संतुलन होईल आणि संतुलनानेच ते ज्या त्या ठिकाणी ते तो समाज किंवा ती व्यक्ती जी आहे ती अतिशय शांत आणि कार्यरत असणारी असेल ती.
हम्म.
बोला.
नमस्कार तुम्हाला संक्रांतीचा. कल्याणी बोलते.
कल्याणी, वा वा.
<chuckles> हं.
हा, आज काय तुझा व्हिडिओ चालू नाही आहे? बरं, हा आत्ता दिसली, आत्ता दिसली.
हां. <chuckles> नमस्कार म्हटलं.
हो हो हो, खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा संक्रांतीच्या. हा
क्रियमाण स्वातंत्र्याचं छान सांगितलं तुम्ही. <chuckles> म्हणजे क्रियमाण आहे माणसाच्या हातात.
हा,
ते फक्त मनुष्यालाच ते ती हे आहे.
खरंय, बरोबर आहे, बरोबर, खरंय का.
मनुष्य म्हणून जन्माला आल्यावर केवळ प्रारब्धासाठी, प्रारब्धाने जे आलं ते घा ह्याच्या करण्यातच वेळ न घालवता.
हा, पुरुषार्थ सिद्ध केला पाहिजे. पुरुषार्थ करण्याकरताच मनुष्याचा जन्म आहे आणि त्याच्याकरता त्याला कर्म स्वातंत्र्य दिलेलं आहे.
हां.
म्हणजे भगवद्गीतेमध्ये जो अधिकार हा शब्द जो वापरला ना, तो तो स्वातंत्र्य या अर्थाने समजलं ना. कर्माला कर्म करण्याचा अधिकार आहे म्हणजे कर्म करण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला आहे आणि ते स्वातंत्र्याचा विनियोग तुम्ही आपल्या उद्धाराकरता करायला पाहिजे, पुरुषार्थ सिद्ध करण्याकरता केलं पाहिजे. मनुष्य काय करतो, स्वातंत्र्याचा उपयोग स्वैराचाराकरता करतो.
काय ऐकलं वाचलं.
गडबड कुठे होते माहिती आहे का?
हो, म्हणजे चांगले किंवा वाईट जे काय मला भोग मिळतील त्या क्षमता.
हा हा, दोन्ही मार्ग त्याला, दोन्ही मार्ग उपलब्ध आहेत त्याला. म्हणजे कर्म स्वातंत्र्यानंतर दोन्ही मार्ग उपलब्ध आहेत त्याला. आणि माणसाला ज्याच्याबरोबर गुरुकृपा नाही आहे, ज्याला ज्ञानाचं अधिष्ठान नाही आहे, ज्याला भगवद्गीता काय आहे माहिती नाही, तर तो त्या कर्मस्वातंत्र्याचा विनियोग काय करतो माहिती आहे का? स्वैराचारात करतो. It is my life. तर हे जे काही वाक्य आहे ना, किंवा लिबर्टी हे जे काही आहे शब्द, हा शब्द जो आहे तो स्वा स्वैराचाराकरता वापरला गेलेला आहे. आमच्याकडे चार वर्ण, चार आश्रम आणि चार पुरुषार्थ हे जे दिलेले आहेत ना, हे सगळे जे आहेत हे कशाकरता दिलेले आहेत की तुम्ही पुरुषार्थ सिद्ध करून तुम्ही पूर्ण मुक्ती मिळवावी.
हं.
म्हणून धर्मार्थ काम मोक्ष म्हणजे स्वधर्माच्या आचरणाने स्वावलंबन, स्वावलंबनाच्या बरोबर अनासक्त आणि निष्काम होणे आणि पूर्ण मुक्ती म्हणजे आत्मस्वरूपात जाणे, हा मार्ग आपल्याला दिलेला आहे. आणि त्याच त्याचं जर ज्ञान नसेल तर कर्मस्वातंत्र्याचा परिणाम काय होतो की तो स्वैराचारात होतो. आणि तो आजचा संबंध भौतिकवादाने भरलेलं जे विश्व आहे ना मानवाचं, हे त्या स्वैराचारामध्येच आता सध्या अधःपतित होत आहे सगळं.
हो.
असं आहे. <laughs> हा, अगदी कृपा आहे महाराजांची.
खूप छान सांगितलं तुम्ही. <chuckles> खूप नमस्कार तुम्हाला.
हा, चला, हो, आणि सगळ्यांना सांगा आमच्या शुभेच्छा.
हो. हो, हो.
हा, सांगा. ठीक आहे. आणि कन्या,
आणि नामाचे महत्त्व खूप छान झाले काका, म्हणजे तुमच्या सुरुवात झाली आणि खूप छान, म्हणजे त्यामध्ये असं ते नामाबद्दल असं प्रेम निर्माण व्हायला लागलं ते आपलं.
हा, हो, खरं आहे ते. कारण नामात ना नाम हे सगुण आणि निर्गुण दोन्ही असलेलं ते नामच आहे. काय जेव्हा आपण श्रीराम म्हणतो त्यावेळी कोदंडधारी रामही आहे आणि तो आत्माराम पण त्याच्यामध्ये येतो.
म्हणून हे सगुण निर्गुण असलेलं जे नाम आहे ना, त्या नामामध्ये मनुष्य जर एकरूप झाला तर त्याला तो गुणनिसंगता त्याला आपोआप प्राप्त होते. आणि गुणनिसंगता म्हणजेच आत्मस्वरूपता आहे आणि आत्मस्वरूपतेमध्येच तो भगवत भाव निर्माण होतो, ज्याला प्रेम तुम्ही म्हणता ना, त्या आत्मस्वरूपता आल्याशिवाय तुम्हाला भगवत भाव निर्माणच होणार नाही.
हो का? हं, हं.
जो संसाराशी आसक्त आहे त्याला प्रेम नावाची गोष्ट कळू शकणार नाही.
हं.
असं आहे. हा, छान, उत्तम.
स्वामी.
आशीर्वाद, स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा.
आशीर्वाद द्या काय.
हा, चला मग आता पुढच्या रविवारी आपण भेटूया. हा, अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय.